नमस्कार प्रेक्षक हो, आपल्याला आयुष्य एकदाच मिळतं आणि प्रत्येकजण ते आपल्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करतो. कोणाचा ओढा भौतिक सुखांच्या मागे असतो तर कोणाला मानसिक शांतीचा शोध असतो. विशेषतः युवा पिढी आजकाल करिअर, इंटरनेट, ट्रेंड आणि मनोरंजनाच्या दुनियेत इतके मग्न आहेत की भक्ती हा त्यांच्या जीवनाचा एक भाग असावा असेही त्यांना वाटतही नाही. पण कधीकधी जीवन आपल्याला असा अनुभव देतं की आपण सत्याच्या शोधात निघतो आणि त्यातून संपूर्ण जीवन बदलून जातं. आज आपण भेटणार आहोत मधुरा पुसतकर, नागपूरच्या एका तरुणीला, जी केवळ यू पी एस सीची तयारी करणारी विद्यार्थिनीच नाही तर संत रामपालजी महाराजांच्या तत्वज्ञानाने प्रभावित झालेली एक जाणीव संपन्न साधिका आहे. परंपरेनुसार गणपती आणि कृष्ण भक्ती करणाऱ्या त्यांच्या कुटुंबात विशेष भक्ती साधना नव्हती, पण त्यांच्या आईने एकदा टीव्हीवर संत रामपालजी महाराजांचे सत्संग पाहिले आणि ते ऐकल्यानंतर त्यांनी संपूर्ण कुटुंबाला या मार्गावर येण्यास प्रेरित केले. सुरुवातीला केवळ आईच्या आग्रहाखातर गुरुदीक्षा घेतलेल्या मधुराला जसं जसं संत रामपालजी महाराजांचे ज्ञान ऐकायला मिळालं तसतसं तिला एक वेगळं सत्य उमगू लागलं. या ज्ञानाचा त्यांच्या जीवनावर कसा परिणाम झाला, त्यांनी युवा पिढीच्या ट्रेंडच्या विरुद्ध जाऊन हा मार्ग का स्वीकारला आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाच्या जीवनात कोणते चमत्कार घडले, चला ऐकूया मधुरा पुसतकर यांच्याच शब्दात.
नमस्कार,
सतसाहेब.
आपलं नाव?
मधुरा पुसतकर.
आपण कुठून आलात?
Nagpur, Maharashtra.
आपण काय करत आहात?
मी बी ए फायनल इयरला आहे आणि यू पी एस सीची ॲस्पिरंट आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
एक जानेवारी दोन हजार सोळा.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
अशी विशेष कुठली भक्ती नव्हती करत, पण गणपती आणि कृष्ण भगवानमध्ये जास्ती आस्था होती. सिद्धिविनायक जा जात होतो वर्षातनं एकदा आणि तिरुपती बालाजीला जात होतो आणि आईबाबा शंकराची पूजा करत होते आणि त्याचा अभिषेक करत होते. विशेष कुठली अशी भक्ती मी नव्हती करत.
संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल माहिती आपल्याला कशी कळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
माझ्या आईनी टी व्हीवरती संत रामपालजीचं सत्संग बघितलं होतं, तर तिला ज्ञान झालं होतं. तर ती म्हणे की आपण हे घ्यायला पाहिजे. तर मी आईच्या आईच्या होमध्ये हो मिळवली आणि म्हटलं की आई करते तर आपण पण करायला पाहिजे. विशेष असं काही ज्ञान समजून मी संत रामपालजीची गुरुदीक्षा नव्हती घेतली.
आज जसं तुम्ही सांगत आहात की केवळ आपल्या आईच्या आग्रहास्तव आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात, परंतु मला हे विचारायचं आहे की जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांचा हा मार्ग स्वीकारला त्यानंतर आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल काही माहिती कळाली का, किंवा आपण फक्त एक आईच्या म्हणण्यावरूनच आजसुद्धा संत रामपालजी महाराजांची भक्ती करत आहात?
नाही, असं होऊ नाही शकत की जो संत रामपालजीच्या ह्याच्यात जुळला आणि त्यानंतर सत्संग ऐकलं, तर त्यानंतर असं वाटलं की संत रामपालजी इतकं संघर्ष करते आहे आणि जे म्हणजे स सत्संगातून हे कळलं की आपण इतके वर्षापासून भक्ती करतो, आपले इतकी पिढी भक्ती करत आहे, पण त्याचा काही लाभ नाही. जर आपण आपण सही भक्ती केली असती, जे बरोबर भक्ती आहे ते केली असती, तर आज जो मानव आज ज्या परिस्थितीत आहे त्या परिस्थितीत नसता राहिला. तर हे कळलं की आपली कुठे चूक होत आहे आणि संत रामपालजीचं जे साम समाजाला इतकं मोठं म्हणजे मा मार्गदर्शन आहे, त्याच्यावरनं असं कळलं की संत रामपालजी इतकं मोठं काम करते आहे, म्हणजे समाजासाठी इतकं मोठं काम करते आहे. तर त्यावरनं असं हे जा जाणवलं की म्हणजे आपण म्हणतो की सर्व सर्व भा सर्व द धर्म समभाव म्हणतो, म्हणजे एक देव आहे म्हणतो, पण ते आपल्याला आजपर्यंत कोणी सांगितलं नाही की तो एक देव कोण. तर हे संत रामपालजीच एकमात्र असे संत आहे ज्यांनी सांगितलं जे सर्व द धर्मग्रंथात सांगितलं की कोण तो परमात्मा आहे आणि सर्वात एकच परमात्मा आहे हे सिद्ध केलं. म्हणून ते गोष्ट जास्त मला अट्रॅक्ट केली.
आजच्या घडीला जर आपण बघितलं तर आपण एक युवा आहात, त्याचप्रमाणे आपण कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहात आणि आजचा जो युवा समाज आहे हा मुख्यतः भक्तिमार्गापासून वंचित आहे. त्याला कुठल्या प्रकारचा भक्तिमार्गात रस नाही आहे आणि त्याच्या विरुद्ध आपण भक्तिमार्गात आज संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतली, हे जरा आश्चर्यचकित करणारी गोष्ट आहे. तर संत रामपालजी महाराज असं काय ज्ञान देत आहेत की आपण जी काही आता जी काही ट्रेंड आहे ती सोडून आज आपण संत रामपालजी महाराजांच्या भक्तीत आहात?
कारण संत रामपालजीचं जे ज्ञान आहे ते पहिले की शास्त्र प्रमाणित आहे आणि दुसरी गोष्ट की आपल्याला जे मानसिक लाभ होत आहे, शारीरिक लाभ होत आहे, आर्थिक लाभ होत आहे. तर जर जसं तुम्ही सांगितलं की यूथ जे आहे आता आजकाल जे द दाखवेगिरीचं ह्याच्यात आहे त्यात जास्ती उल उलझलेले आहे. पण माझं असं म्हणणं आहे की आपण ते गोष्ट करायला पाहिजे ज्याच्यात आपल्याला म्हणजे आपल्या मनस्थिती आणि जे आपलं म्हणजे शांती भेटो असं करायला पाहिजे. तर आजकाल किती युवा आहेत ते आपलं पूर्ण आयुष्य त्यातच घाल घालवतात, पण शेवटी म्हणजे त्याचं काही आउटकम नाही आहे. तर मग आपण असं काही जेव्हा आपण भक्ती करतो तर कशासाठी करतो हे आपण म्हणजे आपण लाभ भेटलं पाहिजे या गोष्टीसाठी करतो. तर तसंच जसं हे लोक सर्व वेगळे वेगळे वस्तू करतात पण त्यामधनं काही आउटपुटच नाही आहे, तर मग त्या भक्तीला किंवा जे जेही ते ज्याच्यात आउटपुटच नाही कुठल्या गोष्टीत तर त्या करण्यात अर्थ काय? तर सर्व असे म्हणतात की इतक्या लहानपणापासनं तू का बरं भक्ती करते, तर कारण इथे क्षणोक्षणाचं आपल्याला काहीच हे नाही आहे की समोरच्या पुढच्या क्षणाला काय होईल हे आपल्याला त्या गोष्टीचं म्हणजे हेच नाही की समोर काय होऊ शकते हे सांगूच नाही शकत आपण. म्हणून लहानपणापासून भक्ती करणं हे गरजेचं आहे. आणि हे काय जे आजकाल फॅशन किंवा ट्रेंड चालला आहे हे दोन दिवसासाठी आहे आणि दोन म्हणजे आपण त्यात म्हणजे आप हेच नाही हो, सुखीच नाही हो, तर मग ते करण्यात अर्थ काय?
वास्तविक जर आज बघायला गेलं तर माणसाला हा जन्म एकदाच मिळतो आणि असं सर्व आज युवा पिढी आज सांगत आहेत की जो काही जन्म आपल्याला मिळालेला आहे त्यामधून आपण जास्तीत जास्त एन्जॉय केला पाहिजे, त्याचा पूर्णपणे आपण लाभ घेतला पाहिजे. जे काय आज दुनियेमध्ये घडत आहेत, ज्याप्रमाणे आज इंटरनेटचा जमाना आहे, मूव्हीज आहेत, बॉलिवूड आहे, हॉलिवूड आहे, मॉलिवूड आहे आणि बरेचसे असे जे काही आज मनोरंजनाचे साधन आहेत त्या साधनामध्ये युवा आपल्याला व्यस्त ठेवतो आणि त्यातनं जास्तीत जास्त आनंद मिळेल अशा गोष्टी तो आज करू पाहत आहेत. त्याचप्रमाणे जो युवा आहे हा पार्ट्या करतो, व्हिडिओ गेम खेळतो, त्याचप्रमाणे जे नको हवे त्या गोष्टी तो करतो आणि त्यातून तो आनंद आपला साजरा करतो, वेगवेगळे सण साजरा करतो, वेगवेगळे उत्सव साजरा करतो, बड्डे सेलिब्रेशन करतात आणि जास्तीत जास्त आनंद कसा मिळेल त्यामुळे तो आज त्या गोष्टीचा आनंद घेऊन आपलं जीवन व्यतीत करतो. तर त्याविरुद्ध आपले विचार काय सांगाल?
जे हे म्हणतात की बर्थडे सेलिब्रेट करायला पाहिजे, पार्टी करायला पाहिजे किंवा मूव्ही बघायला पाहिजे किंवा व्हिडिओ गेम्स खेळायला पाहिजे, हे जेही आहे टेम्पररी आहे. आणि जर हे आपण एक डायव्हर म्हणजे दुसऱ्याकडे जायसाठी एक डायव्हर्जन म्हणून आहे. आपल्याला काही मानसिक शांती नव्हती मिळत म्हणून आपण छोट्या मोठ्या याच्यामधनं कसं आपण सुखी किंवा आनंद घ्यायचा बा, म्हणून हे सर्व जे गोष्टी आहे हे कालाने बनवले आहे ताकी आपण जे सद्भक्ती आहे त्याच्यापेक्षा दूर राहू. तर हे आपल्याला समजायला पाहिजे की काय काय बरोबर आणि काय नाही. जेव्हा आपण पहिले पण इतके युग गेले किंवा इतके पिढी गेले तेव्हा हे गरजेचं नव्हतं, आता का बरं हे करते? हे याच्यासाठी कारण कलयुगमध्ये मोक्षाचा मार्ग चालतो आणि ते नाही झालं पाहिजे म्हणून काल कालानी हे ते आता बनवलं आणि आपण त्यात गुरफटून राहू तर आपल्याला मोक्षाची प्राप्ती नाही होईल. म्हणून संत रामपालजी हे मर्यादा सांगतात की आपण ह्या याच्यात नाही म्हणजे उलझलो पाहिजे, म्हणून संत रामपालजींनी हे मर्यादा दिली आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांनी खऱ्या अर्थाने सद्भक्ती सांगितली आहे आणि मानव जन्माचा जो उद्देश आहे, मूळ उद्देश तो सांगितला आहे आणि जो आजचा समाज जो टेम्पररी सुख पाहत आहेत त्या सुखाकडे न बघता आपण आध्यात्मिक जे सुख आहे, जे परमनंट जे परमानंद आहे त्याचा लाभ आपण घेतला पाहिजे आणि म्हणूनच आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आहात. तर या मार्गात आल्यानंतर खऱ्या अर्थाने आपण काही म्हणू शकाल का की आपल्याला आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती झाली किंवा आपल्याला जो परमानंद आहे तो मिळाला आहे किंवा कुठल्या स्वरूपात आपल्याला शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा स्वरूपात आपल्याला कुठल्या प्रकारची संतुष्टी या साधनेतनं मिळाली आहे का?
हो, जसं आपण म्हणतो की कुठल्याही गोष्टीची आपण भक्ती याच्यासाठी करतो की आपल्याला त्याच्यातनं सुख व्हावं, तर सर्वात मोठं हे सुख मिळालं की मोक्षाचा मार्ग मिळाला. जीवन जीवन कसं व्यतीत करायचं त्या गोष्टी परमात्माने सांगितल्या की कसं एका म्हणजे मनुष्याने राहायला पाहिजे, कसं आपलं जीवन त्यांनी तारायला पाहिजे. संत रामपालजी आणि काय मोक्षाचा मार्ग चालू केला आहे, हे सर्वात मोठं मला लाभ झाला. दुसरा लाभ हे झालं की एकदा आम्ही कुठनं तरी येत होतो आणि म्हणजे सेवा करूनच येत होतो. सोबत माझी आई, मी आणि मागे पाच भगत होते आणि रात्रीचा वेळ होता, म्हणजे आठ नऊ झाले असेल जेमतेम. तर आम्ही की नाही एक हायवे न घेता शॉर्टकटनी जात होतो. तर तिथे पूल होता, तर पूल काय म्हणते थोडा तुटलासा होता. तर आई त्याच्या दोन तीन महिन्या पहिले त्या पूलवरनं गेली आहे, तर म्हणे गाडी निघून जाईल. तर आम्ही गाडी टाकली आणि गाडी म्हणजे तो पूल असा तुटला होता की जो लेफ्ट साईडचा जो चक्का होता तो त्यात जाऊन अडकला. तर मग मी म्हटलं, आवाज झाला, मग मी काहीच नाही ना ब्रेक दाबला ना हँडब्रेक हे केलं, पण परमात्माची इतकी रजा की ते ऑटोमॅटिकली गाडी थांबली आणि सर्व भगत त्याच्यातनं उतरले. कोणाला काही एक प्र प्रतिशत क खरोच पण नाही आली आणि काय म्हणतात गाडीलासुद्धा काही नाही झालं. मग नंतर आम्ही निघाल्याच्या नंतर जिथले जितकेही तिथले जगतवाले होते ते म्हणे की असं कसं शक्य आहे की तुम्ही सर्व याच्यातनं न काही होता तुम्हाला तुम्ही कसे निघाले. तर त्या दिवशी असं वाटलं की नाही, संत रामपालजीच्या जर सानिध्यात आज नसतो राहिलो तर आज इथे आपलं जीवन संपलं असतं. दुसरं लाभ हे झालं की माझ्या बाबांना प्रेतबाधा होती, तर संत रामपालजीच्या दयाने प्रेतबाधासुद्धा परमात्माने त्या गोष्टीचंही निवारण केलं. दुसरं, माझे पप्पा खूप ड्रिंक करायचे आणि माझे पप्पा बिल्डर आहे, तर त्याच्यामुळे ते जो पूर्ण सराउंडिंग होता तर त्याच्यात ते नेहमी त्यांना असं कॅज्युअल वाटायचं की आपण म्हणजे पार्टी करणं हे तर नॉर्मल आहे बा, पण त्याचा आमच्या घरी खूप म्हणजे त्याच्यामुळे खूप त्रास व्हायचा. आले की भांडणं व्हायचे, सर्व आपल्या आपल्या रूममध्ये राहायचे, कोणी एकामेकांशी बोलायचं नाही, खूप शांत हे राहायचं. आणि कधी कधी जेव्हा पप्पा नाही जायचे तर आम्ही एकदम खुलून म्हणजे सर्व मिळून राहायचं. तर मी विचार करायचे की का बरं असं नेहमी का बरं नाही राहू शकत. तर संत रामपालजींनी त्याही गोष्टीवर दया केली. पप्पाचं जे ड्रिंक होती किंवा सिगरेट पियत होते किंवा खरा खात होते तेही संत रामपालजींनी निवारण केलं. आणि आता आम्ही चारही जणं सोबत मिळून भक्ती करतो, सेवा करतो, सत्संगमध्ये जातो आणि परमात्माने खूप दयागडी केली. मिळून आम्ही आमचे जेही फॅमिली हे आहे ते ते रोज ते रुटीनचे आम्ही गोष्टी करतो.
जसं की आपण सांगत आहात की आपले जे वडील आहेत त्यांना व्यसन होतं, ते दारूचं व्यसन करत होते, त्याचप्रमाणे जे काही गुटखा आहे, खर्रा आहे त्याचंसुद्धा ते सेवन करत होते. तुम्हाला हे विचारायचं आहे, प्रामुख्याने केवळ संत रामपालजी महाराजांकडनं गुरुदीक्षा घेतल्यामुळे त्यांचं हे जे व्यसन आहे पूर्णपणे सुटलं, हे कसं काय शक्य आहे?
हे बरोबर म्हटलं तुम्ही की कसं श- लोकांना यावर म्हणजे हे खरं आहे हे कसं म्हणजे कसं मानेल ह्या गोष्टीला. पण मी सांगते, माझ्या पप्पांनी खूप प्रयत्न केले. शनी भगवानचं त्यांनी संकल्पसुद्धा केलं होतं, इवन हनुमानजीचंही त्यांनी संकल्प केलं होतं की मी इतकं इतकं वर्ष हे नाही करेल, पण दोन तीन दिवस करायचे, म्हणजे त्याचं पालन करायचे आणि मग त्यानंतर प परत तुटायचं. त्यांनी इतकं प्रयत्न केलं, खूप प्रयत्न केलं, पण त्यांचं नव्हतं सुटत. आणि मग ते म्हणे की आता या जगावर कुठलंच काही हे नाही आहे जे माझी दारू सोडू शकते. तर मग जेव्हा नामदान घेतलं त्यानंतर पप्पाचं ऑटोमॅटिकली हे सोडलं. तर तो डिफरन्स आम्ही बघितला की पहिले किती म्हणजे हे व्यसनाच्या अधीन होते आणि आता किती आहे. तर म्हणजे आता म्हणजे त्यांना अजिबात म्हणजे अल्कोहोलचं हे सुद्धा स्मेल सहनसुद्धा नाही होत. तर इतका मोठा डिफरन्स संत रामपालजी महा महाराजमुळेच आला.
तुम्ही यापूर्वी असा उल्लेख केला होता की आपले जे वडील आहेत त्यांना भूत प्रेत बाधा होती. तर ह्या परिस्थितीमध्ये, ह्या ज्या समस्येमध्ये आपल्या वडिलांना असा काय त्रास होत होता की आपण सांगू शकाल की ती एक भूत प्रेत बाधा होती? कारण आज जो समाज आहे हा शिक्षित आहेत आणि भूत प्रेत बाधा या विषयावर, या गोष्टीवर कोणाचाच आज विश्वास पटणार नाही. आणि आपण असं का सांगू शकाल की त्यांना खरंच अर्थाने भूतबाधा होती?
माझाही या गोष्टीवर विश्वास नव्हता की भूत बा बा बाधा काही असते बा, पण संत रामपालजीच्या शरणात आल्याच्या नंतर संत रामपालजीने हे सांगितलं की असं असते आणि आम्हाला डिफरन्स कळालं. कारण जेव्हा पौर्णिमा यायची ते वेगळे वागायचे आणि जेव्हा नॉर्मल डे दिव दिवस राहायचं तेव्हा ते वेगळे वागायचे. म्हणजे जेव्हा सण त्योहार असायचं तर ते खूप चिडचिड राहायचे आणि म्हणजे कुठल्याच गोष्टीला ते एक्सेप्ट नाही करायचे की असं झालं बा म्हणून. आणि मग जेव्हा कुठलं सण त्योहार नाही राहायचा किंवा पौर्णिमा नाही राहायची तर ते इतक्या चांगल्यानी म्हणजे जे आम्हाला पाहिजे असतं तेव्हा आम्हाला फिरायला न्यायचे सोबत गाडीत. तर आम्ही म्हणू इतका डिफरन्स का बरं? तर हे संत रामपालजीच्या शरणात आल्याच्या नंतर आम्हाला माहिती झालं की त्यांना प्रेतबाधा होती, म्हणून हे अशामुळे हे दोन डिफरन्स किंवा दोन रूप त्यांचे पाहायला मिळत होते. तर आता जेव्हा संत रामपालजीच्या ह्याच्यात सानिध्यात आलो तर त्यावरून कळलं की हे का बरं होत होतं. आणि आता परमात्माची इतकी दया आहे की सण असो, पौर्णिमा असो, कुठलाही काही असो, जे म्हणजे प्रेतबाधा दूर झाली, त्यामुळे कुठलंच काही हे नाही आहे. आम्ही मिळून सर्व सत्संगात जातो, सर्व मिळून खुशीने राहतो.
या व्यतिरिक्त आपल्याला किंवा आपल्या परिवाराला संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे काय काय चमत्कार किंवा काय काय अनुभव आपल्याला अनुभवायला मिळालेत?
संत रामपालजीची खूप दया राहिली आहे. आर्थिक फायनान्शियलीही परमात्माने खूप दया केली आहे. करोना काळाच्या अगोदर बाबांनी प्लॉट घेतला होता, म्हणजे लेआउट घेतलं होतं आणि त्या त्याला सँक्शन करून प्ल प्लॉटमध्ये म्हणजे सेल करायचं होतं.
पण लो लॉकडाऊन असल्यामुळे सर्व म्हणजे चिंतित होऊन गेले होते की आता कसं बा, म्हणजे फक्त घेतलं आणि आता सेल करायचं बा, तर लॉकडाऊन लागलं तर आता कसं करायचं, सर्व असे चिंतित झाले होते. पण आईचं आणि माझंही असं म्हणणं होतं की ठीक आहे, जे होईल ते होईल, परमात्माच्या दयाने जसंही परमात्माची रहम राहील तसं होईल बा. आणि मग बाबा म्हणे की आता काय करायचं, तर आम्ही काहीच नाही केलं, फक्त जे आपलं सोशल मीडियावर थोडंसं जे स्टेटस असते ते अपलोड केलं आणि फोन करून हे केलं. तर परमात्माची दयाने लॉकडाऊनमध्ये तो पूर्ण जे लेआउट आहे तो पूर्ण लॉकडाऊनमध्येच काय म्हणते सेल होऊन गेला आणि तेही फक्त फोनवर झालं. ते परमात्माची खूप मोठी दया राहिली आहे.
जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपल्याला व आपल्या कुटुंबाला शारीरिक, मानसिक, आर्थिक या सर्व स्वरूपात लाभ प्राप्त झाला आणि खऱ्या अर्थाने आपल्याला मोक्षाचा मार्ग मिळाला. तर आपल्या या अनुभवातून, आपल्या या साधनेतून आपण भक्त समुदायाला काय संदेश द्याल?
संदेश तर नाही, मी विनंती करते की चौऱ्याऐंशी लाख योनीनंतर आपल्याला मनुष्य जन्म मिळतो, तो कशासाठी मिळतो? मोक्षासाठी मिळतो. म्हणून तत्वदर्शी संत म्हणजे पूर्ण संताकडनं किंवा पूर्ण गुरुपासनं नामदीक्षा घेऊन आपण भक्ती केली पाहिजे, हेच मी निवारण म्हणजे रिक्वेस्ट करते.
जसं की आपण आज साधकांना रिक्वेस्ट करत आहात की पूर्ण संतांकडनं गुरुदीक्षा घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करायला हवं, तर ह्या भावनेतनं एखाद्याला जाणवलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावी, तर ती व्यक्ती किंवा तो साधक संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजीचे अनेको चॅनलवर सत्संग येते आणि त्याच्याखाली पट्टीसुद्धा चालते, त्यावर तुम्ही फोन कॉल करून न जवळच्या नामदान सेंटरचा ॲड्रेस घेऊन तिथे नामदान घेऊ शकता. आणि सोशल मीडियावर पण भरपूर जसं ट्विटर झालं किंवा इंस्टाग्राम झालं किंवा फेसबुक झालं, यावरसुद्धा संत रामपालजीचे पेज आहे, त्यावर तुम्ही जाऊन नंबर हे करून नामदीक्षा घेऊ शकता.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांनी आज समाजावर एक दया केलेली आहे आणि सोशल मीडिया हा एक प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात आज मीडिया उभारलेला आहे आणि त्याद्वारे संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे जगभरात आज प्रसिद्ध होत आहेत. जसे की आपण सांगत आहात की इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, त्याचप्रमाणे यूट्यूब आहे आणि जे काही टी व्ही चॅनल आहे त्या बऱ्याचशा टी व्ही चॅनलवर संत रामपालजी महाराजांचे सत्संग आज प्रसारित होत असतात आणि त्या सत्संगादरम्यान प्रसारित होत असता होत असताना काही नंबर फ्लॅश होतात. त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी थोड्याशा वेळात आपल्या जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळते आणि तेथे जाऊन तो व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकतो. मला प्रामुख्याने हे विचारायचं आहे की या गुरुदीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
आपण जेव्हा नामदान सेंटरवर जातो आणि नामदान घेतो तर तिथे कुठल्याच म्हणजे निशुल्क असते, फ्री ऑफ कॉस्ट असते, आपल्या तिथे एक पैसाही खर्च नाही करावा लागत. उलट जेव्हा आपण तिथे जातो तेव्हा जे सामग्री ते देतात ते फ्री ऑफ कॉस्ट असते. तर जे आपण नामदान घे घेतो ते फ्री ऑफ कॉस्ट झाल होते आणि आपण जवळच्या नामदान कें केंद्रावर जाऊन नामदीक्षा घ्यावी.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.